आता आपण ऐकणार आहात a theory of human motivation आणि ॲब्राहम मॅस्लो. लेखक Deepa Deshmukh, वाचक Deepti Dandekar. आपण जे करतो त्याला सामाजिक गोष्टी कारणीभूत किंवा जबाबदार असतात. आपल्या प्रेरणा सामाजिक परिस्थितीतून निर्माण होतात, हे एकोणीसशे तीसच्या दशकात काही मानसशास्त्रज्ञांनी मांडलं होतं, पण त्याकडे फारसं कोणी लक्ष दिलं नव्हतं. पण एकोणीसशे पन्नासच्या दशकात सामाजिक मानसशास्त्र म्हणजेच सोशल सायकॉलॉजी आणि मानवतावादी मानसशास्त्र म्हणजेच ह्युमनिस्टिक सायकॉलॉजी यांचे विचार पुढे आले. तेव्हा मानवी प्रेरणांवरही विचार नव्यानं चालू झाला. एकोणीसशे चोपन्न साली ॲब्राहम हॅरोल्ड मॅस्लो यानं त्याची मानवी प्रेरणांविषयीची म्हणजेच ह्युमन मोटिवेशनची थिअरी मांडली आणि ती खूपच महत्वाची ठरली. त्याचं a theory of human motivation हे पुस्तक जगभर गाजलं. ॲब्राहम हॅरोल्ड मॅस्लो हा एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होता. त्यानं माणसाच्या गरजांचा प्राधान्यक्रम ठरवला होता. Alliant International University, Brandeis University, Brooklyn महाविद्यालय, New School for Social Research आणि कोलंबिया युनिव्हर्सिटी अशा अनेक ठिकाणी मॅस्लोनं मानसशास्त्राचा प्रोफेसर म्हणून शिकवण्याचं काम केलं. माणसाच्या अंगातल्या सकारात्मक कौशल्याकडे त्यानं मुख्यतः लोकांचं लक्ष वेधलं होतं. दोन हजार दोन मध्ये प्रकाशित झालेल्या जनरल सायकॉलॉजीच्या सर्वेक्षणात विसाव्या शतकातल्या पहिल्या दहांमध्ये मॅस्लोनं आपलं नाव नोंदवलं होतं. ह्युमॅनिस्ट सायकॉलॉजीचा पितामह म्हणून त्याला संबोधलं जातं. मॅस्लोनं एकोणीसशे त्रेचाळीस साली प्रसिद्ध झालेल्या आपल्या A Theory of Human Motivation या पुस्तकात मानवी प्रेरणा.
Sample complete. Ready to continue?